कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे प्रेयसीवर डोळा ठेवून मित्रानंच त्याची पत्नी आणि मित्राच्या सहकार्यानं अतिप्रसंग करत झालेल्या भांडणात प्रियकर नागेश उर्फ नाग्या शिवराम चव्हाण वय वर्ष तेवीस राहणार जेऊर पाटोदा याला दोरीनं गळा आवळून त्याचा खून केलाय. सदरची घटना चौदा जानेवारीस घडली, परंतु पीडित ही नवापूरवाडी गंगापूर येथील आहे. तिनं कोपरगाव पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिल्यानंतर पोलिसांची तपासाची चक्र फिरली. तीन आरोपींपैकी एका आरोपीस पकडण्यात पोलिसांना यश देखील आलंय. या प्रकरणामध्ये आरोपींनी संगनमतानं मयताचे प्रेत गोणीमध्ये भरून साडीनं बांधून प्रेत कोठेतरी पाण्यामध्ये टाकून दिले, तसेच प्रेताची विल्हेवाट लावली आणि पुरावा नष्ट केला म्हणून आरोपी अर्जुन पिंपळे भाऊ तसेच चांदनी पिंपळे सर्व राहणार कोळपेवाडी यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक सांगितलं.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कोळपेवाडी ओपी येथे दिनांक चौदा एक दोन दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलगी ही त्याच्या प्रियकरासोबत गेली असता यातील आरोपी यांनी यातील मयत यास मयतासोबत त्याचे भांडण होऊन त्याचा राग मनात धरून त्यांनी त्याचा दोरीने गळा आवळून खून केलेला आहे. त्यानंतर मयताची प्रेत हे त्यांनी कुठेतरी विल्हेवाट लावलेली आहे. त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. त्याला मान्य न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. पुढील तपास करीत आहोत.
सर, एकूण आरोपी किती आणि नेमकं कोणत्या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्यामध्ये कलम भादवी कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर, चारशे बत्तीस, तीनशे पाचशे चार, पाचशे सहा या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.
या प्रकरणातील अर्जुन पिंपळे नामक आरोपीला पहाटे कोळपेवाडी येथून अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.